बुडल बुडल बुडल. चला, एक बघायचं ट्राय करून. थोडंसं इकडं आलं तर आलं कडाला.
आज आपण आलेलो आहोत वेनवडी गावामध्ये. इथे अ, विश्वजीत चव्हाण यांच्या विहिरीमध्ये एक कोल्हा साधारणपणे एक दोन तीन तासापूर्वीपासून पडलेला होता आणि त्याला वाचवण्यासाठी आमचे फॉरेस्ट ऑफिसचे वन भोर वन विभागाचे हिमोणे साहेब आणि बाकी गावातील तरुण यांनी एकत्र येऊन त्या कोल्ह्याचे जीव वाचून त्याला निसर्गात सोडलेलं आहे. आता आपण हिमोणे साहेबांशी बोलू आणि या लोकांशी बोलू की नक्की कसं झालं होतं आणि कसं कळलं की यांना कोल्हा पडलेला आहे. सर.
अ, नमस्कार. तर अ, आज सकाळी अकरा साडे अकराच्या दरम्यान अ, विश्वजित अ, चव्हाण यांच्या विहिरीमध्ये अ, ज जो कोल्हा होता तो कोल्हा पडल्यानंतर अ, ते सका ते मोटर चालू करण्यासाठी अ, विहिरी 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 विहिरीकडे गेले होते आणि अचानक विहिरीमध्ये कोल्हा पडलेला त्यांना निदर्शनास आले. तात्काळ त्यांनी वन विभाग भोरला म्हणजे मला त्यांनी फोन केला आणि फोन करून तात्काळ त्याला काढण्यासाठी मदत करण्यासाठी आवाहन केले. त्यानंतर आमचे वनमजूर त्यासोबत गाव ग्रामस्थांच्या मदतीने आणि ग्रामस्थ विशेष करून अ, यांनी शे- शिंदे, त्यानंतर अ, बांदल यांनी स्वतः स्वतःहून त्या प्रयत्न करून दोरीनं अ, दोरी आणि रशीने त्या कोल्ह्याला रेस्क्यू केलं आणि रेस्क्यू करून त्यांना आदिवासामध्ये मुक्त केलं. तर मी ग्रामस्थांचे आणि त्यानंतर हे शिंदे आणि बांदल त्यासोबत त्यांच्यासोबत जे सहकारी होते त्यांचे मी मनापूर्वक आभा आभार मागतो मा मानतो. तसेच अ, आम्ही रेस्क्यूसाठी आ- या- आलो असताना अ, तबरेज खान त्यासोबत आमचे हां बांदल हे स्वतः यामध्ये उपस्थित झाले.
धीरज बोंडवे. बोंडवे.
धन्यवाद.
India Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.